योगासने सोप्या भाषेत, सोप्या शब्दात. आज आपण बघणार आहोत अर्धमच्छिंद्रासन, जे की ट्विस्टिंगचं आसन आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण ट्विस्ट व्हायचा प्रयत्न करायचा. कशा पद्धतीने करायचं आहे हे मी सांगतो. कुठलंही आसन करताना ज्या काउंटिंगने आपण आसन करतो त्याच्याच बरोबर रिव्हर्स ॲक्शनमध्ये आसन सोडायचं असतं. मी थोडं तिरकं करून दाखवतो. दोन्ही पाय पसरलेले, डावा पाय उचलून उजव्या पायाच्या पलीकडे उभा ठेवायचा, उजवा पाय मांडी घालायची, उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा, डावा हात पाठीवर आणि मागे वळून बघायचं, ज्याच्यामध्ये आपलं संपूर्ण ट्विस्टिंग होतं. जर हा हात टेकत नसेल तर एल्बोनी गुडघा इकडे ढकलायचा प्रयत्न करायचा. नसेल जमत तर बेसिक पोझिशन घ्यायची, एवढं करायचं, एल्बोनी हे ढकलायचा, मागं हात फिरवायचा आणि जास्तीत जास्त मागं बघायचा प्रयत्न करायचा. संपूर्ण पाठीतनं पोटातनं आपण ट्विस्ट होतो. आसन सोडताना मान सरळ, दोन्ही हात जागेवर, पाय सरळ. हेच आसन दुसऱ्या बाजूने. उजवा पाय उचलून डाव्या पायाच्या गुडघ्यापाशी ठेवायचा, थोडासा मागे, डावा पाय फोल्ड, डाव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा, उजवा हात पाठीवर आणि पाठ मागे ढकलायची. उजवा खांदा जास्तीत जास्त मागे. हे जमत नसेल पुन्हा तेच एल्बोने ढकलायचं, हा हात इथे आणि ट्विस्ट व्हायचं. याने ट्विस्टिंग जास्ती चांगलं होतं. सोडताना मान सरळ, दोन्ही हात जागेवर, आधी मांडी घातलेला पाय सरळ करायचा आणि मग उजवा पाय सरळ करायचा. हे झालं अर्धमच्छिंद्रासन. याच्यामध्ये पाठीचं ट्विस्टिंग फार चांगलं होतं. जितकं जमेल तितकं मॅक्झिमम ट्विस्ट करायचं. दोन्ही साईडने आसन शक्यतो करायचं. आजचा आसन कंप्लीट झालं. धन्यवाद.